श्री Navnath Bhaktisar अध्याय 19वा. कलिंगा गणिकेबरोबर गोरक्षनाथाचा स्त्री राज्यात प्रवेश आणि मारुतीशी युद्ध. जेव्हा कानिफा व गोरक्ष यांच्या भेटी झाल्या तेव्हा तो गुरुच्या शोधास का फिरतोस, तुझा गुरु मच्छिंद्रनाथ तर स्त्री राज्यात मजा मारित आहेत असे गोरक्षास कानिफाने सांगितले होते. ते ऐकून गोरक्ष स्त्री राज्यात जावयास निघाला व त्या सीमेपर्यंत येऊन पोचला. नंतर त्याच्या मनात अनेक विचार येऊ लागले. ते तर्क अशा प्रकारचे की ज्या ठिकाणी गुरु राज आहेत त्या ठिकाणी वैभव काही कमी नसाव्याचे, परंतु ख्याली खुशीत गुरुजी पडल्यामुळे मला ओळखतील की नाही याची भ्रांती, अशा अनेक प्रकारचे अनेक तर्क त्याच्या मनात आले. त्यावेळी कलिंगा या नावाची एक वेश्या आपल्या परिवारासह स्त्री देशात जात होती. ती रूपवती असून नृत्य गायनात अप्सरा गंधर्व यांना लाजविण्याची हुशार होती. तिची व गोरक्षनाथाची मार्गात गाठ पडली. मग तो तिच्याजवळ जाऊन तुला तिचे नाव, गाव व कोठे जावयाचे आहे हे विचारू लागला. तेव्हा ती म्हणाली, मला कलिंगा असे म्हणतात, मी स्त्री राज्यात जात आहे. तेथे मैनाकिनी या नावाची स्त्री राज्यकारभार करीत असते. तिला मी आपली नृत्यकला दाखवून वश करून घेणार आहे. तिची मर्जी प्रसन्न झाली म्हणजे ती मला पुष्कळ द्रव्य देईल. ते कलिंगेचे भाषण ऐकून तिच्याच संगतीने गोरक्षनाथाने स्त्री राज्यात जाण्याचा बेत ठरवला. तिच्याबरोबर आपणास राजगृहात जाता येईल व मच्छिंद्रनाथ गुरुचाही पक्का तपास लागेल हा विचार त्यांच्या मनात येऊ लागला. त्यावरून त्यांनी तिच्याजवळ गोष्ट काढली की कृपा करून मला समागमे न्याल तर बरे होईल, माझ्या मनात तुमच्याबरोबर यावे असे आहेत. हे ऐकून ती म्हणाली, तुमच्या अंगात कोणता गुण आहे? तेव्हा गोरक्ष म्हणाला, मला गाता येते व मृदंगही वाजविता येतो. मग तिने त्यास सांगितले की तुमच्या अंगाचा गुण प्रथम मला दाखवा. तेव्हा त्याने आंब्याच्या झाडाखाली बसाव्यास घातले व तिने सारंगी मृदुंग वगैरे सर्व साज त्याच्या पुढे आणून ठेवला. मग गोरक्षनाथाने गंधर्व प्रयोग मंत्र म्हणून भस्म कपाळावर लाविले व ते चोहीकडे फेकून गाव्यास बसला. तेव्हा झाडे पाषाण ही सुद्धा सुस्वर गायन करू लागली व वाद्ये वाजू लागली. हा चमत्कार पाहून कलिंगेने तोंडात बोटच घातले. तिला तो त्यावेळी शंकरासारखा भासू लागला. जो मनुष्य झाडे दगड यांच्यापासून गंधर्वाप्रमाणे सुस्वर गायन करवित आहेत त्याला स्वतः उत्तम गाता वाजविता येत असेल यात काही आश्चर्य नाही. त्याच्या अंगचा गुण पाहून तिला अत्यानंद झाला व आपण त्याच्या संगतीत राहण्याचा निश्चय करून ती त्यास म्हणाली की महाराज, गुणनिधे आपल्या पुढे माझी काहीच प्रतिज्ञा चालाव्याची नाहीत असे बोलून ती त्याच्याबद्दल सर्व विचारपूस करू लागली. तेव्हा गोरक्षनाथ गहन विचारात पडला. त्याने तिला नाव न सांगण्याचा बेत केला, कारण त्याचा पुढील कार्यभाग साधाव्यासाठी याला नाव गुप्त ठेवायला पाहिजे. यास्तव त्याने तिला पूर्वडाम असे आपले नाव सांगितले. मग तिने तुमच्या मनात कोणता हेतू आहे म्हणून विचारले. त्यावर तो म्हणाला, विषय सुखाविषयी मी अगदी अज्ञानी आहेत व ते मला अजिबात नको, पण पोटाला मात्र एक वेळेस घालीत जा, याच्या वाचून माझी दुसरी काहीच इच्छा नाहीत. गोरक्षनाथाचे ते भाषण ऐकून कलिंगा म्हणाली, महाराज, आपण म्हणता त्याचप्रमाणे तजवीज होईल, पण मुख्य अडचण अशी की तुमच्या मनात स्त्रीराज्यात जाव्याचे आहेत, पण त्या देशात पुरुषाचे जाणे शक्य नाही. तिचे ते बोलणे ऐकून तेथे पुरुष न जाण्याचे कारण गोरक्षनाथाने तिला विचारले. तेव्हा ती म्हणाली, मारुतीच्या भुभुकारांच्या योगाने सर्व स्त्रिया गरोदर होतात, त्यात पुरुषाचा गर्भ मरून जातो, स्त्रियांचाच जगतो. कोणी मोठा पुरुष का जाईना तो तेथे मराव्याचाच, यास्तव तेथे तुमचा कसा निभाव लागेल याचा मला मोठा संशय आहे. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, मारुती मला काय करणार? त्याच्या भुभुकारापासून मला काही एक इजा व्हायची नाही, तेव्हा तू संशय मनात अजिबात आणू नको. असे बोलून तो तेथून उठला. मग कलिंगा रथात बसल्यावर गोरक्षनाथ तिचा सारथी झाला व त्याने घोड्यांचे दोर हातात धरले. प्रथमारंभी त्याने वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र व नागास्त्र यांची योजना केली. त्याने त्यास बिनहरकत श्रीराज्यात प्रवेश करता आला. पुढे अस्तमात झाल्यामुळे ते चिन्नपट्टम गावी वस्तीस राहिले. तेथे भोजन झाल्यानंतर सर्वांनी शयन केले. नंतर सुमारे प्रहर रात्रीस अंधार नाहीसा होऊन स्वच्छ चांदणे पडले. इकडे मारुती सेतुबंध रामेश्वराहून श्रीराज्यात जावयास निघाला. तो सीमेवर येताच गोरक्षनाथाने भारून ठेवलेल्या चार अस्त्रातून प्रथम वज्रास्त्र येऊन उदरात बसले. एवढा वज्र शरीरी मारुती पण त्या अस्त्राच्या झपाट्यासारखा मूर्छित होऊन धाडकन जमिनीवर पडला. तेव्हा स्पर्शास्त्राने त्यास जमिनीवर खिळवून टाकले, तेणे करून त्यास हलता चालता येईना. त्यानंतर मोहिनी अस्त्राचा अंमल बसला. शेवटी नागास्त्रामुळे प्रत्यक्ष शेष येऊन त्यास वेढा देऊन बसला. नागास्त्राच्या वेष्टनाने मारुती फारच विकल होऊन पडला. अशा चारी अस्त्रांचा त्याचवर परिणाम झाला आणि त्याचे काही चालेनासे झाले. तो काही वेळाने मरणोन्मुख झाला व आपण आता वाचत नाही असे त्यास वाटू लागले. तो वारंवार सावध होई पण बेशुद्ध पडे. आता अंतकाळी श्रीरामाचे स्मरण करावे असा विचार करून त्याने श्रीरामचंद्राचे स्तवन केले. त्यामुळे श्रीराम तत्काळ धावून गेले व मारुतीची ती कठीण अवस्था पाहून त्यांना कळवळा आला. मग रामाने पाकशासन अस्त्राच्या योगाने वज्रास्त्र काढून घेतले. विभक्त अस्त्राच्या योगाने स्पर्शास्त्राचीही निवारण केले व शेषास काढून घेऊन मोहिनी अस्त्राचेही निवारण करून रामाने मारुतीस त्या संकटातून सोडविले. मग मारुती सावध होऊन रामाच्या पाया पडला व हात जोडून म्हणाला की हे श्रीरामा, अशी प्राण घेणारी ही प्रखर अस्त्रे आहेत. आज माझा प्राण गेलाच होता, पण तू धावस येऊन मला जीवदान the less म्हणून मी वाचलो. प्रभू, तुझे उपकार माझ्याने कदापि फेटाव्याचे नाहीत. असे म्हणून मारुती रामाच्या पाया पडला व त्यास रामाने पोटाशी धरले व असा तुला हात दाखविणारा शत्रू कोण आहेत म्हणून विचारले. तेव्हा मारुती म्हणाला, सांप्रतकाळी माझ्याशी शिरजोरपणा दाखविणारा क्षत्रिय कोणी राहिलेला नाही, परंतु नाथपंथाचे लोक तूर्त प्रबळ झालेले आहेत. त्या नवनाथांपैकी कोणी येथे आला असावा. आजकाल ते अजिंक्य असून पृथ्वीवर निर्धास्तपणे संचार करीत आहेत. ते मारुतीचे भाषण ऐकून रामाने त्यास सांगितले की नाथपंथाचे लोक हल्ली प्रबळ झाले असून ते अनिवार्य आहेत, परंतु ते माझे पूर्ण भक्त आहेत व माझी त्यांच्यावर पूर्ण कृपा आहे. यास्तव तू आपल्या बळाचा अभिमान मिरवून त्याच्या वाटेस जाऊ नको. असा मारुतीला बोध करून कोणत्या नाथाचे हे कृत्य म्हणून अंतर्दृष्टीने पाहिल्यानंतर हे गोरक्षनाथाचे असे रामाच्या ध्यानात आले. मारुतीला रामाने सांगितले की हरिनारायणाचा अवतार जो गोरक्षनाथ तो आला आहे व हा त्याचाच प्रताप आहे. मग मारुतीने रामाला सांगितले की त्याने हे संधान करून श्री राजा संचार केला आहे, त्याच्या दर्शनास चलावे, त्याची भेट घेऊन मला त्यापासून एक मोठे कार्य करून घ्यावेचे आहेत. हे ऐकून त्याच्याशी तुझे असे कोणते काम आहेत म्हणून रामाने विचारले असता मारुतीने मच्छिंद्रनाथाची मुळारंभापासून सर्व हकीकत सांगितली. नंतर तो म्हणाला, त्या मच्छिंद्रनाथास हा गोरक्ष आता घेऊन जाईल, यास्तव त्यास गोड गोड बोलून अनुकूल करील द्यावे, म्हणजे तो त्यास नेणार नाहीत. तेव्हा रामाने म्हटले की चल, तुझे काम आहेत, यास्तव मीही युक्तिप्रयुक्तीच्या दोन गोष्टी सांगेन व होती होईल तितकी खटापट करील. असे बोलून दोघेजण निघाले. ते मध्यरात्रीच्या सुमारास चिन्नापट्टणात जाऊन पोचले. त्यावेळी सर्वत्र सामसूम झाली होती. हे दोघे ब्राह्मणाचे रूप घेऊन गोरक्षनाथाजवळ गेले. त्यावेळेस तो निवांत ध्यान करीत बसला होता. त्यास नमस्कार करून हे दोघे जण त्याच्याजवळ जाऊन बसले. मग आम्ही षडशास्त्री ब्राह्मण आहोत असे बोलून गोरक्षनाथाची पुष्कळ स्तुती करू लागले. नंतर आमच्या मनात एक हेतू आहे, तो पूर्ण करावा असे मारुतीचे भाषण ऐकून कोणते काम आहेत ते कळवावे म्हणून गोरक्षनाथाने त्यास विचारले. त्यावेळी ते म्हणाले, मी कार्य करून देतो असा प्रथम भरवसा देऊन वचन द्या, म्हणजे आम्ही आमचा हेतू सांगू. हे ऐकून गोरक्षनाथाने मनात आणले की मजपाशी काय मागणार आहेत. शिंगी सारंगी कुबडी फावडी शैली भोपळा ही काय त्याची संपत्ती नाहीत. आमच्याजवळ आहे तरी काय, या वाचून आमच्यापाशी तर काही नाही. असे असता हे आमच्याजवळ काय मागणार.
असा विचार करीत असता दुसरा एक विचार त्याच्या मनात आला की आता मध्यरात्र उलटून गेली असता त्यावेळी हा स्त्री राज्यात पुरुष आले कसे, तर हे सहसा मनुष्य नसावे, कोणीतरी स्वर्गात राहणारे देव असावे. काही त्याच्या लक्षात येईना. मग आपण ज्या कामासाठी आलो त्या खेरीकडून त्याचे म्हणणे कबूल करण्यास हरकत नाही असा विचार करून तो त्यांना म्हणाला की महाराज, आपण विप्र म्हणता, पण येथे येण्याची त्यांची छाती नाहीत, तरी आपण कोण आहात हे मला प्रथम सांगावे. असे बोलून त्यांनी लीनतेने त्याच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा यास आता ओळख द्यावी असा रामाने विचार केला. त्यास मारुतीचाही रुकाव मिळाला. रामाने आपले स्वरूप प्रकट करून त्यास पोटाशी धरून मच्छिंद्रनाथास नेण्याबद्दलचा मारुतीचा हेतू त्यास कळविला व मारुतीने मैनाकिनीला वचन दिले आहेत की तू त्याला नेऊ नये, हा याचा हेतू पूर्ण कर म्हणून कळविले. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, आम्ही योगी, आम्हास हे कर्म अनुचित होय. हे वगळून दुसरे पाहिजे ते मागा, मी देतो, पण यापुढे मच्छिंद्रनाथास येथे ठेवणार नाही हे खचित. आपण या बाबतीत मला अगदी भीड घालू नका म्हणून गोरक्षनाथाने धडकावून उत्तर दिले. तेव्हा मारुतीस राग आला व मारुती युद्ध करण्यास तयार झाला. पाहून रामाने मारुतीचे सांत्वन करून द्या दोघांमध्ये होणारा तंटा मिटवून गोरक्षनाथास पोटाशी धरले. गोरक्षनाथाच्या पाया पडला. नंतर श्रीराम आणि मारुती आपल्या स्थानी गेले. अशा प्रकारे श्री Navnath Bhaktisar कथा मराठी या व्हिडिओचा आजचा 19वा अध्याय येथे संपन्न झाला. आपण भेटूया पुन्हा पुढील भागात श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 20वा. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त.